काँग्रेसचे प्रमुख राहुल गांधी परदेशातील त्यांच्या दौऱ्यामध्ये भारताची निंदा करत आहे, असे आरोप महाराष्ट्राचे वन सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. काँग्रेसच्या इतिहासावर इशारा देताना मुनगंटीवार म्हणाले की काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान समितीत सामील करण्यास विरोध केला होता. आज हेच काँग्रेसवाले बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाचा विरोध करीत आहे, हे खेदजनक आहे.
प्रत्येक गोष्टीला विरोध केला आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये आरक्षण दिलं, तर हे आरक्षण विरोधी दुष्ट विचाराचे लोक यांचा खरा चेहरा अमेरिकेमध्ये जाऊन उघडा पडला. अमेरिकेत जाऊन राहुल गांधीजी म्हणतात की आमचं सरकार आलं तर आम्ही आरक्षण हटवून देऊ, सर्वांना समान संधी देऊ. अरे मगरीचे नकराश्रू काढणारे तुम्ही लोक आज अमेरिकेमध्ये जाऊन खरा चेहरा हा लोकांच्या समोर आलाय. एकोणीसशे बावन्न मध्ये तुम्हीच काँग्रेसवाले आज माझ्या दलित बांधवांच्या मनामध्ये जहर पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. पण मी माझ्या सर्व समाजाच्या, ओबीसी असेल, एनटी असेल, अनुसूचित जाती जमातीच्या सर्व लोकांना सावध करतोय की आता यांचं खरं रूप आलंय. हे मायावी रूप घेऊन यायचे. जसा देशामध्ये रावण हा साधूचं रूप घेऊन आला आणि मग जसं त्यांनी मा सीतेचं हरण केलं, हे सुद्धा अशाच पद्धतीचा साधू विचाराचं रूप घेऊन येतात. पण अंतर्मनात तर आरक्षण बंद करण्याची भावना आणि भूमिका या दुष्ट लोकांची आहे. आणि.